नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या Kokani samir YouTube चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आपल्या ह्या यूट्यूबच्या माध्यमातून आपल्या कोकण संस्कृतीमधून आज आपण पाहणार आहोत अ, कोकणातील शेती. तर तुम्ही इकडे बघतच आहात, भात लावलेला आहे आणि आपण आता पणदेरी पाटीलवाडीमध्ये आहोत.
मित्रांनो, पणदेरीमध्ये टोटल बारा वाड्या आहेत आणि जिकडे जिकडे आज शेती लावत आहेत तिकडे आज आपण व्हिडिओ काढण्यासाठी जाणार आहोत या यूट्यूबच्या माध्यमातून. आणि कोंडगावमध्ये नवीन मंदिर बांधलेलं आहे, तो मंदिर पण तुम्हाला मी दाखवतो. आणि बहिरीवाडीमध्ये पण नवीन मंदिर बांधलं आहे, तो पण मी तुम्हाला दाखवतो. आणि सुतारवाडीमध्ये जो कारखाना आहे गणपतीचा, तो पण मी तुम्हाला दाखवतो. तर ही आपली व्हिडिओ पाहत असाल तर लास्टपर्यंत थांबा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब करून ठेवा.
ते बघा तिकडे उड्या बघा कशा मारते आता तिकडे. ए एक एक दोन तीन स्टार्ट. हा ना माझ्या उड्याला मासं कसे उड्या मारतात तसे उड्या मारत आहेत. चला तर आपल्याला आता बघायचं आहे तिकडे नांगर कसं धरतात. म्हणजे पहिले तर अं, बैलांचंच नांगर असायचे, पण आता सध्या तर अं, कोण अं, इकडे गावाला गुरं आता बाळगत नाही जास्त, त्यामुळे नांगर नाही, म्हणजे बैलाचा नांगर नाही. पण आता ट्रॅक्टर जो असतो, ट्रॅक्टर ट्रॅक्टरच्या साहाय्याने इकडे शेती केली जाते. आता ते बघा समोर तुम्ही बघत आहात तिकडे म्हणजे नांगर धरत आहे.
हा आपला गण्यादा एक शेतकरी, तुम्ही बघत आहात समोर आता येत आहे. तर आपण आता त्याच्याकडं थोडीशी जानकारी घ्या, म्हणजे किती दिवस आपण त्यांनी काम केलं शेतामध्ये. तर गण्यादा किती दिवस काम करत होता?
पंधरा दिवस.
पंधरा. मित्रांनो पंधरा दिवस म्हणजे शेतामध्ये तुम्ही बघत आहात इकडे किती शेती लावलेली आहे. पंधरा दिवस तर झालेच असणार. हा जो गणेश आहे ना तो ट्रॅक्टर आहे, म्हणजे त्यांचा ट्रॅक्टर आहे, त्या ट्रॅक्टर घेऊन तो नांगर नांगरणी करण्यासाठी जातो प्रत्येक गावामध्ये. तुम्हाला जर नांगर वगैरे धरायचा असेल तर त्याचा मी नंबर द्या याच्या आपल्या व्हिडिओमध्ये देत देणार आहे, तर तिथनं तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. कधी पण पुढच्या वर्षी पण तुम्हाला होईल, कारण की तो नांगर ते धरतात तो का तिकडे आता नांगर चालू आहे.
कावल्याचा खेकडा पकडला.
तर आता आपल्या समोर आहे पियुष. पियुष काय बोलशील मग आपल्या कोकणाबद्दल?
हा बघ, हा आमचा पाटीलवाडी गाव आहे. ह्या गावात मी लहान लहानपासून राहतो. ह्या गावातच माझा जन्म झालेला आहे. लावणी सुरू झाली का मी दरवर्षी या शेतामध्ये येतो.
म्हणजे गावची ओढ म्हणजे काय हे कोकणात आल्याशिवाय कळत नाही, कारण की मुंबईला तुम्हाला असे कुठे बघायला भेटणार नाही. हे बघण्यासाठी तुम्हाला गावालाच यायला लागतो.
विनोद दादा आपला नांगर धरत आहे. हा ने ने ने, बरोबर बरोबर बरोबर, जाऊ दे.
आहे
पावडर लागली.
हे आपली कोकणची लाल परी तुम्ही पाहत आहात. तर मित्रांनो आता आपण आहोत हवेली कोंडगाव मध्ये आणि इकडे तुम्ही पाहत आहात त्यांचा असा गाव आहे आणि गावात गावामध्येच श्री कातलकर्णी मातेचं मंदिर आहे. तर आता आपण तिथे दर्शन घेण्यासाठी जाऊया वरती. हा किती सुंदर असं मंदिर बनवलेलं आहे. आणि ह्या साईडला तुम्ही बघत आहात आता शेती लावून झालेली आहे. ही लास्टची पट्टी दिसत आहे, हे बघा. चला तर मंदिरामध्ये जाऊया आपण आता, दर्शन घेण्यासाठी जाऊया आतमध्ये. गणपती बाप्पा
मोरया.
तर मित्रांनो आता आपले दर्शन करून झालेलं आहे आणि आता आपण शेती बघण्यासाठी जाऊया बाहेर. चला तर.
काय खेकडे पकडतात का मासं पकडतायत?
घेऊ असं
मासं पकडतायत वाटतं. हे बघ इथे किती आत मासं.
हम्म ते तर
हे बघा मित्रांनो खाली मासं पकडतायत वाटतं. हा मासं पकडतायत.
जाले पण आणलेले आहे.
हा तो बघा त्यात झाला आता आता ते.
आपण का गाळाच टाकला असं.
हा इकडं किती हिरवा हिरवा गार झालाय बा बघ.
व तिकडं त्या तिथपर्यंत पूर्ण हिरवा हिरवा काय असं वाटतं भातच लावलेला आहे, पण गवत आहे. एवढी शेती सोडलेली आहे मित्रांनो. बघा तुम्ही शेती बघा ना, इकडे पूर्ण शेती करायची पहिली लोक, पण आता सर्व वसार आहे, वसार पडलेले आहे अशीच. तिकडे त्या साईडला शेती नांगरत आहेत आणि आता लावणी चालू आहे वाटतं तिथं. बघा, लाव हा लावाय घेतलेला आहे बघा समोर.
हातात हात धरून सर्वजण उभे आहेत आणि त्याच खाली ढोल वगैरे असे वा वाजवताना दाखवले आहेत, सण वाजवताना वगैरे. आणि इकडे बघा
शेतकरी शेतामध्ये काम करतोय आणि लहान मुले तुम्ही बघतच आतमध्ये. इथे बघा, इकडे बाजूला बघा तुम्ही, अं, डोक्यावरती जी आपण फाटी पेटवतो चुलीला ती लाकडं जमा करत आहेत. आणि ह्या साईडला तुम्ही आता बघा बकऱ्या चरवण्यासाठी गवारी जात आहे. म्हणजे तसं डिझ हे काढले आहेत, आकृत्या काढलेल्या आहेत. आणि ह्या साईडला जाता वगैरे दलताना वगैरे दाखवलेलं आहेत.
चला मित्रांनो, मासा बघण्यासाठी आपण जाऊया आता. इकडे बघा मासा पकडत आहेत. हा बघा, बरोबर भेटलं काय मासं? मासं भेटलं? दाखव एक. हा बघ केवढा मोठा मासा पकडला ना.
हा बघा मित्रांनो मासा बघा, कुठे रे गेला तो? खालते पाणी पाणी खदूल म्हणून दिसत नाही. हा बघा इकडे दिसेल बघा, ते बघा मोठा मोठा मासा आहे आतमध्ये. खूप मजा येतो मासा पकडायला, पण आम्ही पण लहानपणी पकडायचो, आता ही लहान आहेत.
ढकलू ढकलू नको
किती खुश झालाय बघा.
हे बघा मित्रांनो, बैल शेतामध्ये कष्ट करत आहेत आणि तिकडे भात लावणी चालू आहे समोर तुम्ही बघा आता. हे बघा समोरून बैल आले म्हणजे इकडे डेरकाय लागलेले आहेत.
हे बघा समोरून बघा बैल आले. हे बघा मित्रांनो बैल बघा, आता चालले चराय सोडलेले वाटतंय बघा, बाबा घेऊन आत बैल.
हा तिकडे अजून लावायचं बाकी आहे. हे एवढीच शेती करतात इकडं? जवळ जवळच करतात काय? हा हा. अशा पद्धतीने इकडे कोकणामध्ये अशी शेती केली जाते ते बघा.
हा जो समोर मंदिर बघत आहात तो भैरीवाडीमधील मंदिर आहे. तर त्या मंदिरामध्ये पण आता आपण दर्शन करण्यासाठी जाऊया. हा पण जो मंदिर आहे तो नवीनच बांधलेला आहे.
मित्रांनो, आता गणपती पण जवळ आलेले आहेत. तर आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, कारण की आपल्या चॅनलवरती आपल्या, अ, गणपतीचे व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल कोकणामध्ये. आणि इकडे नंदी आहेत आणि इकडे समोर इकडे कासव आहे. मित्रांनो, तुम्ही समोर बघत आहात साहिल गणेश मूर्ती कारखाना आहे. तर त्या कारखान्यामध्ये आता आपण जाणार आहोत. आणि तुम्ही समोरच बघत आहात किती सुंदर सुंदर प्रकारे अशा गणपतीच्या मूर्त्या बनवलेल्या आहेत आणि पेंटिंग पण चालू आहेत. म्हणजे चला आता जाऊयात मध्ये. हा बघा, इकडे एक आहे गणपती, एक नाही बरंच आहे ते बघा. यांचा कलर अजून बाकी आहे. हा बघा मित्रांनो, दादा आता कलर मारताय गणपतीला. म्हणजे काय काय करताय? हा काय फिनिशिंग आहे?
हे बारीक बारीक होल असतात ना, त्यांना हे फिनिशिंग हे भेटतं, व्हाईटिंग भेटते, ती भरायची असते.
हां. हम्म.
हा.
तर मित्रांनो, तुम्ही समोर बघत आहात रुपेश सुतार मूर्ती घडवत आहेत. तर ह्यांचा मी नंबर आपल्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तुम्हाला जर मूर्ती वगैरे हव्या असतील तर त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. आणि अशाच नवनवीन प्रकारच्या मूर्त्या तुम्हाला इकडे बघायला भेटेल. या बघा, पणदेरीमध्ये सुतारवाडीमध्ये हा कारखाना आहे.
आणि इकडे फिनिशिंग चालू आहे इकडे पण. चला तर आतमध्ये जाऊया आपण. हा बघा, माझा मित्र इकडे पॉलिश करतोय गणपती.
हा बघा मित्रांनो, किती सुंदर प्रकारे हा गणपतीचा कलर वगैरे मारलेला आहे.
हे असं एक आपण
हे पूर्ण फिनिशिंग वगैरे करून झालेलं आहे, कलर मारून झालेला आहे. इकडे माशावरती आहे, पापलेट माशावरती आहे.
मी जितेंद्र सुतार, पणदेरी सुतारवाडी, मूर्तिकार. तर आपल्या इथे गणपती मूर्ती घडवण्याचे काम करतो. तसेच आपल्याला जर मूर्तीची ऑर्डर द्यायची असतील तर साहिल गणेश मूर्ती कारखाना, पणदेरी सुतारवाडी येथे तुम्ही संपर्क साधा.
तर इकडे वरती अ, साहिलचं घर आहे. तर तसा साहिलच्या घरामध्ये आता आपण जात आहोत आणि तुम्हाला मी दाखवतो आता मातीच्या मूर्त्या.
या माझ्या
हा बघा,
मूर्ती करायची मातीचा
हम्म, चिनी मातीच्या ह्याच्यात, चिनी मातीच्या असतात ना मूर्त्या, त्या आहेत.
म्हणजे
ह्या पाण्यामध्ये लगेच विरघळतात मित्रांनो.
हा मित्रांनो, आजच बनवलं आहे बघा. ह्या अशा वेगवेगळ्या अशा मूर्त्या तुम्हाला बनवून भेटतील आपल्या पणदेरी सुतारवाडीमध्ये.
हा बघ.
हा बघा मित्रांनो, किती सुंदर गणपती आहे. लोहार काम करत आहे गणपती. आणि इकडे हा राजा. या सर्व तुम्ही मूर्त्या बघत आहात, या सर्व मातीच्या आहेत. चिनी माती बोलतात ना, त्या मातीच्या या गणपतीच्या मूर्त्या आहेत. चिनी मातीच्या या मूर्त्या तुम्ही बघत आहात. तर मित्रांनो, आता आपण सोनारवाडीमध्ये आलेलो आहोत. इकडे वरती सोनारवाडी आहे आणि सोनारवाडीच्या खालती आपण आता शेती आहे. आणि या शेतीमध्ये आता नांगर धरत आहे, तुम्ही बघत आहात. रुपयात आपला नांगर धरत आहे. बघा किती मोठा ट्रॅक्टर आहे बघा, म्हणजे नांगर नाही तर ट्रॅक्टर जो आहे तो लय मोठा आहे बघा. हा बघा मित्रांनो, इकडे पण शेती लावून झालेली आहे. आणि आज समोर तुम्ही तिकडे कुत्रा बघत आहात ना, लय भारी कुत्रा आहे, म्हणजे बकऱ्यांसोबत असतो दररोज. त्याला तशी शिकवण दिलेली आहे, म्हणजे अं, बकरीला हात पण लावून नाही देत असा हा कुत्रा आहे. तुम्ही बघा समोर आहे बघा, बघा कसा बघा. आणि त्याचं मालिक तिकडे भात लावत आहेत. तर आता आपण तिकडे जाऊया. बघा इकडं सोनारवाडीची इकडे शेती होत आहे. काय बोलत आहेत तुला लावून?
चालू आहे काय लावणी चालू आहे.
हे बघा मित्रांनो, लावणी चालू आहे. आणि आज दिवसभर म्हणजे पाऊस जास्त नाही मेन गोष्ट म्हणजे.
हो, पाऊस नाही.
आणि त्या वरच्या पट्ट्यात म्हणजे वरच्या शेतामध्ये तर पाणीच नाही. ते पाऊस आल्यावर लावशील ना.
हो हो.
बघा आव्हान बघा, तिकडची चार पाच पाच सहा पट्ट्या झालेल्या आहेत लावून. आज बकऱ्यांशी नाही गेलं,
बकऱ्या घेऊन आलो.
घेऊन आलो ना. कुत्रा भारी आहे पण तुमचा, काय पण बोला, एक नंबर. म्हणजे बकऱ्यांसोबतच राहत होतो
हा, जिथे मी तिथे तो असं आहे.
असं पाहिजे. मित्रांनो, इकडच्या साईडला आहे ना पूर्ण भात लावून झालेला आहे. आणि आता त्या बांधावरती तुरी ठोकत आहेत.
आता ठोकलं की पा पावट्याच्या सीझनला त्या तुरी खायला भेटतात, तोपर्यंत ते मोठे होतात. आणि इकडे आमची शेती आहे, म्हणजे आता चोंड लावून चाललेत बहुतेक, आणि तिकडच्या साईडला बाकी आहे. तो आंबा आहे ना ते थोडा पुढं बाकी आहेत लावायची, तर ते तुम्हाला आता मी दाखवतो. आणि तुम्हाला बोललोच होतो अगोदर, आपण अगोदर एक व्हिडिओ बनवला त्यामध्ये बोललो की आमची पण एक व्हिडिओ दाखवणार आहे मी, पण ती आज मी दाखवणार आहे ह्या व्हिडिओमध्ये, ह्याच व्हिडिओमध्ये. चला तर ह्या शेत जाऊया पुढे, पाणी लय आहे शेतामध्ये. तर हा बघा मित्रांनो, इकडे पण भात लावायचं बाकी आहे ह्या साईडला, ह्या शेतामध्ये. हा बघा मित्रांनो, इथं आव्हान बघा किती मोठा आलेला आहे. आणि आता इकडे ला भात खणतायत शेतामध्ये. बघा आव्हान बघा किती मोठा, लय मोठा आला आव्हान. हम्म एवढा आव्हान खतून झालेला आहे मित्रांनो. आणि लास्टची ही व्हिडिओ आपली ह्या आमच्या शेतामध्ये होत आहे. फिरून फिरून दमलेलो आहोत. तर तर मित्रांनो, गावाकडचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.